shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. दर महिन्याला पौर्णिमा असते. फेब्रुवारीमध्ये माघ पौर्णिमा व्रत पाळण्यात येणार आहे. हिंदू धर्मात माघ पौर्णिमेचा दिवस अत्यंत शुभ आणि फलदायी मानला जातो. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार माघ महिन्यातील प्रत्येक दिवस दानासाठी विशेष आहे, परंतु माघ पौर्णिमेचा दिवस हा स्नान आणि दानासाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी येते. पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. म्हणूनच माघ महिन्यामध्ये सत्यनारायणाच्या सेवेला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी सत्यनारायण केल्यास त्याचे त्वरित फळ मिळते, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर माघ महिन्यामध्ये अनेक भाविक प्रयाग येथे गंगेच्या काठावर महिनाभर मुक्काम करतात, याला कल्पवास म्हणतात. माघ पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती अवतरतात, म्हणूनच या दिवशी काही विशिष्ट उपाय व सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या बुधवारी आलेल्या माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं, उपवास नाही केला तरी चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व कामामध्ये यश मिळेल, लक्ष्मीच्या कृपेने घरात भरभराट होईल, कर्जमुक्ती होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, नारळाचा उपाय केल्यानंतर नंतर त्या नारळाचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उदय तिथीनुसार माघ पौर्णिमा ही बारा फेब्रुवारी रोजी बुधवारी असणार आहे. त्यामुळे हा उपाय जो आहे तो आपल्याला कधी करायचा आहे, तर हा नारळाचा प्रभावी उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री बारापर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. त्याचबरोबर अनेक भाविक पौर्णिमेचं व्रत आणि उपवास देखील करतात, सत्यनारायणाची सेवा देखील केली जाते. माघ पौर्णिमेचा दिवस स्नान दान कार्यासाठी खास असतो. या दिवशी देवी लक्ष्मी, नारायण आणि चंद्रदेव यांची पूजा केली जाते. यासोबतच पितरांच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानही केले जातात. खरं तर माघ महिना हा कार्तिक महिन्या इतका शुभ मानला जातो. अशा परिस्थितीत माघ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचं महत्त्व हे खूप जास्त आहे. त्यामुळे आपल्याला माघ पौर्णिमेच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. पौर्णिमा असल्याने सर्वात प्रथम आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. घरासमोरील अंगणामध्ये आपल्याला हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. बघा, या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे, पण नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर अशा वेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन ते तीन थेंब गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून या पाण्याने आंघोळ करायची आहे.
स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करायचे आणि तुमचा जर पौर्णिमेचा उपवास असेल तर तुम्हाला उपवास देखील या दिवशी करायचा आहे. त्यानंतर तुमचं देवघर पूर्णपणे स्वच्छ करायचं आहे आणि भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पंचोपचार तुम्हाला पूजा करायची आहे. प्रथम तुम्हाला एखाद्या छोट्याशा चौरंगावरती पिवळ्या रंगाचे कापड पसरून घ्यायचे आहे. त्यानंतर एका ताम्हणामध्ये बाळकृष्णांची मूर्ती घेऊन त्यावरती तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पाच वेळा पाण्याने, पाच वेळा पंचामृताने, परत पाच वेळा पाण्याने असा अभिषेक करायचा. मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. देवी लक्ष्मीच्या मूर्तीवरती देखील अशाच प्रकारे अभिषेक करून त्यांना तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मूर्ती धुवून घेतल्यानंतर चौरंगावरती त्यांची स्थापना करायची आणि त्यांचं विधिवत पंचोपचार पूजन करायचं आहे. त्यानंतर त्यांना नैवेद्यामध्ये केळी, पंचामृत किंवा तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि आरती करून तुमची पूजा पूर्ण करायची आहे. आता एवढं सगळं झाल्यानंतर मग तुम्ही हा उपाय करू शकता. पण सकाळी वेळ नसेल तर संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री बारापर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. जर घरामध्ये खूप आर्थिक समस्या आहे, कर्जबाजारीपणा झालेला आहे, घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, या न त्या कारणाने तो खर्च होतो, तुमच्या हातून अनावश्यक खर्च होतात आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही कायम असते. मग तुम्हाला तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी वारंवार कर्ज घ्यावं लागतं. तर कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी घरामध्ये देवी लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी पैसे कमवण्याच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर जर खूप कष्ट करूनही कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तर तुमच्या कामामध्ये यश मिळवण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या मुलांच्या करिअरसाठी, मुलाबाळांच्या प्रगतीसाठी देखील हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील व्यक्ती जर वारंवार आजारी पडत असतील तर आजारपणातून त्यांना बाहेर पडण्यासाठी देखील हा उपाय तुम्हाला मदत करेल. कारण घरामध्ये नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, त्यामुळे देखील घरामध्ये आजारपण वाढतात. छोट्या छोट्या गोष्टीवरून सतत वादविवाद, भांडण, कलह होतात. घरातील लहान मुलं किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत. मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करतात. तर ही जी काही नकारात्मकता आहे किंवा तुमच्या घरातील दोष आहेत ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल या विशिष्ट तिथींना काही उपाय करावेत. या उपायांमुळे तुमच्या घरामध्ये हळूहळू फरक हा जाणवतो. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि या उपायासाठी आपल्याला एक पाण्याने भरलेला नारळ लागणार आहे. हा नारळ नवीन असावा. कोणत्याही उपायासाठी किंवा कोणत्याही पूजा विधीमध्ये वापरलेला नारळ या उपायासाठी वापरायचा नाही. नारळ घेतल्यानंतर न आपल्याला पाच किंवा सात या संख्येमध्ये भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल.
त्यापूर्वी तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि तुमच्या घरातील प्रत्येक सदस्यावरून ही पिवळी मोहरी थोडी थोडी उतरून घ्यायची आहे. उतरून घेत असताना पहिल्या व्यक्तीवरून चिमूटभर पिवळी मोहरी उतरून घेतल्यानंतर ती एका प्लेटमध्ये जमा करायची आहे. प्रत्येक व्यक्तीवरून तीच पिवळी मोहरी उतरून घ्यायची नाही, हे अत्यंत चुकीचं आहे. सर्व व्यक्तीवरून पिवळी मोहरी उतरून घ्यायची, प्लेटमध्ये जमा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला घराबाहेर जाऊन एखाद्या झाडाच्या मुळाशी ही पिवळी मोहरी टाकून द्यायची आहे. आता त्यानंतर आपल्याला नारळावरती ज्या कापराच्या वड्या आहेत त्यावरती देखील चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला shreeswamisamarth shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हा नारळ तिथून उचलायचा आहे आणि संपूर्ण घरामध्ये या नारळावरती जो धूर तयार झालेला आहे तो फिरवायचा आहे. उपाय करताना घराच्या खिडक्या, दारं उघड्या ठेवायच्या आहेत. दार उघडं ठेवणं शक्य नसेल तर किमान खिडक्या तरी उघड्या ठेवाव्या, जेणेकरून जी ही नकारात्मकता आहे ती घराबाहेर निघून जाईल. संपूर्ण घरात फिरून झाल्यानंतर हा नारळ तुम्हाला देवघरासमोर आणून ठेवायचा आहे. आता या नारळाचं काय करायचं, तर या नारळावरती रोज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस अशाच प्रकारे पाच किंवा सात भीमसेनी कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. जर नारळाला एखाद्या वेळेस तडा केला तर तो नारळ पाण्यात प्रवाहित करायचा आणि नारळ जर चांगला असेल तर पुढच्या पौर्णिमेपर्यंत तुम्हाला हाच नारळ वापरायचा आहे. पुढच्या पौर्णिमेनंतर मग तुम्ही हा नारळ पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. जी ही घरामध्ये असलेली नकारात्मकता आहे, जे ही वास्तुदोष आहे, हा नारळ जो आहे तो खेचून घेतो आणि तुमच्या घरामध्ये या उपायामुळे सुख समृद्धी येते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर दुसऱ्या उपायासाठी तुम्ही एक नारळ घेऊ शकता. हा नारळ देखील नवीन असावा, पाण्याने भरलेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. आता नारळ घेतल्यानंतर न देवघरासमोर बसूनच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. देवघरासमोरील दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आता त्यानंतर न हा नारळ तुम्हाला एका प्लेटमध्ये, ताम्हणामध्ये वगैरे ठेवायचा आहे. त्यावरती कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर न आपल्याला त्यावरती एक सेवा करायची आहे. जर घरामध्ये किंवा नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी भरभराट होत नसेल, नुकसान सोसावं लागत असेल तर लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. तर नारळावरती स्वस्तिक काढल्यानंतर ते नारळ तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊ शकता आणि त्यावरती तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे ती सेवा करायची आहे. तर या सेवेसाठी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही संस्कृतमध्ये पठण करू शकता किंवा मराठीमध्ये पठण करू शकता. संस्कृतमध्ये असलेलं लवकर होतं, संस्कृत येत नसेल तर तुम्ही मराठीमध्ये पठण किंवा श्रवण केलं तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला दुसरी सेवा जी करायची आहे ती म्हणजे श्री सुक्तमची. आता श्री सुक्तमसाठी जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करत तुम्ही त्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. सोळा वेळेस पठण करत असताना प्रत्येक वेळी फलश्रुती पठण करण्याची गरज नाही. शेवटच्या वेळी तुम्ही फलश्रुतीसहित ते पठण करायचं आहे किंवा तुम्ही एक वेळा पठण करू शकता.
त्यानंतर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा पठण करायचा आहे. ओम नारायणाय च विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा विष्णू गायत्री मंत्र आहे. त्यानंतर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राचं सोळा वेळा पठण करायचं आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. नंतर तुम्हाला सोळा वेळा कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः हा कुबेर मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये मिळेल. सगळे स्तोत्र मंत्र नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेले आहेत. त्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला नवार्ण मंत्राचं सोळा वेळा पठण करायचं आहे. नवार्ण मंत्र आपल्या प्रत्येकाला माहितीच आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्च हा मंत्र पठण करायचा आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. एवढी सेवा त्या नारळावरती केल्यानंतरनं या नारळाचं काय करायचं, तर पहा, हा नारळ जो आहे तो तुम्हाला तुमच्या घरात किंवा नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचा आहे. पण त्यासाठी एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. त्या कापडावरती हा नारळ ठेवायचा आहे. नारळाची एक पोटली तयार करायची गाठ बांधून आणि त्यानंतर हा नारळ तुमच्या घरामध्ये जिथे कुठे तुम्ही पैसा वगैरे ठेवता त्या तिजोरीमध्ये किंवा नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी जिथे तुमची आर्थिक उन्नती होत नाही त्या ठिकाणी तुम्ही हा नारळ लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद समजून ठेवायचा आहे. यावरती आपण जी सेवा केलेली आहे त्यामुळे आपल्याला सर्व कामात यश मिळेल, लक्ष्मीच्या कृपेने घरात भरभराट होईल, कर्जमुक्ती होईल. या व्हिडिओमध्ये नारळाचे दोन प्रभावी उपाय मी शेअर केलेले आहेत. दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. पहिल्या उपायामुळे घरामध्ये जी ही नकारात्मकता आहे, जेही दोष आहेत ते जळून नष्ट होतात आणि घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होते. कापुराच्या सुगंधामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे येते आणि दुसऱ्या उपायामुळे लक्ष्मी नारायणाची कृपा आपल्या घरावरती राहते आणि आपल्या घरामध्ये जेही दारिद्र्य आहे ते नष्ट होतं आणि घरामध्ये भरभराट होते. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.